नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये मी रीता शेट्टी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण बघतोय की जागतिक तापमान वाढ हा सगळ्यात मोठी ही समस्या जी केवळ भारतालाच नाही तर सगळ्या जगाला भेडसावते. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीने ग्रीनरी कशा प्रकारे करता येईल, ती झाडं कशा प्रकारे लावता येतील, या सगळ्याचा प्रयत्न करत असतो. आज आपल्याबरोबर सुनील मुंडे सर आहेत की ज्यांनी एक वेगळ्याच प्रकारची म्हणजे एक युनिकनेस आहे, ते रिक्षा चालवतात. पण त्यांची जर रिक्षा तुम्ही पाहिली तर बघू शकताय की पूर्ण त्यांनी ग्रीनरी केली होती रिक्षा, झाडं लावली आहेत, अगदी म्हणजे ओरिजिनल झाडं लावली आहेत. आणि त्यांना ही संकल्पना कशी सुचली आणि त्यांनी हे का केलं, तर यामागचा त्यांचा उद्देश काय, नक्कीच आपल्याला हे जाणून घ्यायला आवडेल. तर आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. चला जाणून घेऊया आणि बातचीत करूया सुनील मुंडे यांच्या. तर आत्ताच मी जसं म्हटलं की तुमची जी ही रिक्षा आहे त्याचं नक्कीच एक युनिकनेस आहे. तर हे सगळं जाणण्याआधी तुमच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल. थोडंसं तुमच्याविषयी सांगाल मला.
सांगायचं म्हणजे मी एक ऊसतोड कामगार माणूस आहे. माझे वडिलांनी 35 वर्षे ऊस तोडला आणि त्यांच्यासोबत मी 7 वर्षे ऊस तोडला. पण माझ्या वडिलांची एक अपेक्षा अशी होती की मी ऊस तोडला आणि तू पण माझ्या मागं ऊस तोडायला लागला, तुझे मुलं पण पाठीमागं ऊसच तोडणार आहेत. तू आता जमिनी सांगायचं म्हणजे गुंठ्यावरती आम्हाला 10 गुंठे 20 गुंठे. मग वडिलांची अशी अपेक्षा होती की तू पुण्याला जावास, तिकडं काही काम करावास आणि मुलं शिकवावास. मग त्या दृष्टिकोनातून वडिलांचं हमेशा सांगणं असायचं मला, सकाळ संध्याकाळ 2 टायमाला ते बोलायचे. मग त्यांचा एक संदेश मला तो रोजचाच होता ना. तर मग माझ्या डोक्यात असं आलं की बाबा वडिलांच्या मागं मी पण ऊस तोडला 7 वर्षे, मग आपण गावच सोडायला पाहिजे. मग अशा विचारानं मी पुण्यात आलो. आता मुलं, एक मुलगा 6वीला माझा, एक तिसरीला आहे आणि मस्त त्यांचा अभ्यास चांगला चालला आहे, त्याच्यात मी खुश आहे.
तुम्ही म्हटले की तुम्ही बीड सारख्या गावातून आलेले आहात आणि त्यानंतर जे एक ऊस कामगाराचा मुलगा ते नंतरचा तुमचा आताचा जो प्रवास आहे की तुम्ही स्वतःची रिक्षा आता चालवता आहात, तर ही रिक्षा जी तुम्ही तुमची पाहिली तर एक सगळ्याकडे जर पाहिलं तर तुम्ही अगदी ओरिजिनल झाडं लावलेली आहेत. तर या मागचं कारण सांगाल की तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?
सांगायचं म्हणजे पूर्ण मला झाडांची आवड म्हणजे मनापासून. आणि लोक 2,50,000 1 लाख रुपयेपर्यंत गाडीला खर्च करतात रिक्षाला, पण तो नकली असतो आणि ती तेवढा खर्च करण्याची आपली ताकद नाही किंवा म्हणजे आपल्याकडे नाही आहे तेवढं. मग मी म्हणलं कस्टमरला पण चांगलं दिसायला पाहिजे, आपल्यापासून एक संदेश पण चांगला जायला पाहिजे पुणेकरांना. त्या हिशोबानं मी झाडं लावले. 7 झाडं ओरिजिनल लावलेले आहेत माझ्याकडं. 2 नागिन आहेत, 3 सोयेत, एक विद्याचं माहेरघर मोरपंखी पण आहे आणि इथं माझं लकी बांबू आहे.
सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे.
अरे वा, हा.
तर मग असं झाडांची थोडी आपुलकी आणि कस्टमरला पण गाडीत बसल्यावरती फ्रेश वाटायला पाहिजे, कस्टमर पण खुश व्हायला पाहिजे. मग असं थोडं थोडं माझे कस्टमर वाढत चालले. आणि पोलीस अधिकारी पण असं कुठं पण गाडी थांबवली ना तर मस्त केलं, लगेच सेल्फी काढायला पुढे यायला लागलं. म्हणजे मला पण ते थोडं बरं वाटायला लागलं नाही का, की पोलीस पण एक आपुलकी दाखवायला लागलेत की एक रिक्षावाल्यासोबत, कारण रिक्षावाल्याचं नाव खराब आहे पूर्ण.
हम्म, हम्म.
मग ते सगळे सारखे नसतात असं पण मी कस्टमरला मला बोलायची सवय. मग एक संदेश म्हणून झाडांची आवड असल्यामुळे मी पूर्ण झाडं चांगल्या पद्धतीत लावली आणि यांचं मेंटेनन्स पण 3 टाईम करतो.
अरे वा.
सांगायचं म्हणजे मॅडम, आता तुम्ही तापमानाचं बोलला, तापमान खूप वाढलेलं आहे. मग माझ्या दृष्टिकोनातून तापमान हे वाढलं, मी तुमचं आधी ऐकलं पण मी झाडं पहिले लावलेले आहेत. मग एक तापमान वाढले तर लोकांना संदेश एक जातो की बाबा रिक्षात झाडं लावलीत मग आपण कुठं पण लावू शकतो, का नाही लावायचे, लावायला पाहिजे. ही एक संदेश माझा पहिला झाला. आणि दुसरी गोष्ट, झाडामुळे ऑक्सिजन भेटते हे सगळ्यांना माहीत आहे आणि लावायला पाहिजे. मग ह्याच्या दृष्टिकोनातून मी एक रिक्षाला आगळी वेगळी म्हणजे ओरिजिनल कला म्हणजे नाही का, एक ओरिजिनल म्हणून मी झाडं लावलेले आहेत. आता 1 लाख रुपये खर्च करतात पण ते सगळं नकली असतं. मला ते नकली नाही करायचं. जी माझ्या गाडीत बसणार कस्टमर आहे ना ते पण खुश व्हायला पाहिजे आणि त्यांना पण ऑक्सिजन माझ्या म्हणजे मी सगळं सोबत घेऊन चालतो ना ऑक्सिजन, ते त्यांना पण मिळायला पाहिजे. एवढंच माझा दृष्टिकोन आहे. मी कुठल्या कस्टमरकडून 2 रुपये एक्स्ट्रा घेतले नाही आजपर्यंत.
नक्कीच सुनील मुंडे सरांचं जेव्हा आपण ऐकलं की त्यांची जी कन्सेप्ट होती रिक्षामध्ये ग्रीनरी करण्याची किंवा रिक्षामध्ये झाडं लावण्याची, तर ती नक्कीच उल्लेखनीय अशी आहे आणि नक्कीच त्यांची प्रेरणा घेऊन इतरांनाही त्याची प्रेरणा मिळेल की आपणही असं काहीतरी वेगळं केलं गेलं पाहिजे. So thank you very much Sunil Munde sir. अशाच वेगवेगळ्या संकल्पना घेऊन आम्ही येत राहू, तोपर्यंत पाहत रहा महाराष्ट्र न्यूज.
व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.